यावेळेस मी हा निर्णय केला होता की जोपर्यंत आपण बेस पक्का करत नाही तोपर्यंत प्रगतीचा वेग हा कमी अधिक होत राहतो. आणि म्हणून यावेळेस पहिल्यांदा मी ठरवलं की आपलं सरकार जे आहे हे शासन इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्ड करायचं, एक त्याची संस्थात्मक बांधणी करायची. कारण माणसं येतात, माणसं जातात. आपण बघतो एखादा IAS अधिकारी चांगलं काम करतो, प्रगती होते, त्याच्याऐवजी दुसरा आला त्याला इनिशिएटिव्ह नसला. पण आपण एखादी कॉर्पोरेट कंपनी जर बघितली तर त्या ठिकाणी माणसं येतात, माणसं जातात, पण त्यांचा प्रगतीचा आलेख काही फार कमी होत नाही. आणि म्हणून एक इन्स्टिट्यूशन म्हणून आपल्याला कसं बिल्ड करता येईल याकरता पहिले 100 दिवसाचा कार्यक्रम आपण केला, मग 150 दिवसाचा कार्यक्रम आपण केला. आणि या दोन्ही कार्यक्रमांमध्ये पहिल्यांदा प्रत्येक विभागाला अंग झटकून वेगाने काम करण्याकरता त्या ठिकाणी आपण अजेंडा दिला.